होते ती माणसं मोठी होऊ शकतात. म्हणून आयुष्यात लक्षात ठेवा, तुम्हाला जोपर्यंत आई वडिलांचं महत्व, आई वडिलांच्या कष्टाचं महत्व आपल्याला जर कळत नसेल, आपल्याला घरात आई वडील आवडत नसतील आणि दुसरेच कोणीतरी आवडत असतील, तर तुमच्या जीवनाच्या अधोगतीला सुरुवात झालेली आहे. आपल्याला आपल्या गुरुजनांची तळमळ कळत नसेल, आपल्या आईवडिलांची तळमळ कळत नसेल आणि त्या दिशेनं मोठं व्हायचं आपली प्रेरणा मिळत नसेल, तुम बघा एक लक्षात ठेवा, भटकणं म्हणजे प्रवास नसतो. भटकणं आणि चालणं, चालण्यालाही शक्ती लागते आणि भटकण्याला पण शक्ती लागते. भटकण्याला दिशा नसते, ध्येय नसते, पण चालण्याला एक ध्येय असते, एक दिशा असते आणि प्रत्येक पाऊल त्या आपल्या ध्येयाच्या दिशेनं पडत असते. ज्यांचं प्रत्येक पाऊल ध्येयाच्या दिशेनंच जात असेल तर ती माणसं मोठी होतात. बरेच जणांचे पावलं कुणीकडे पडतात? तुमची वा तुमची जी शक्ती आहे, तुमचं कौशल्य आहे, तुमचं शहाणपण आहे, कशासाठी वापरता तुम्ही? खोड्या करण्यामध्ये, एकमेकाला चिडवण्यामध्ये, रुसून बसण्यामध्ये, रागवण्यामध्ये, झोपून राहण्यामध्ये, कुचाळक्या करण्यामध्ये, कोण कोणावर लाईन मारायले बघण्यामध्ये. म्हणजे आपली शक्ती, आपली शक्ती, आपली क्षमता, आपलं कौशल्य जी माणसं वाया घालतात ती माणसं आयुष्य वाया घालतात. आपण शाळेमध्ये का आलो हे विसरून जातात आणि शाळेत कोण कोण आलं नाही हेच विचार करण्यामध्ये दिवस निघून जाते. तिनं आली नाही, कुठे गेली राज, आली नाही, तिनं त्यानं आलं नाही, तिनं आले नाही, हे सर आले नाही, ते मॅडम आले नाही. म्हणजे आपण का आलो इथं आणि आपल्याला काय साध्य करायचं आहे हेच आपण विसरून जातो. म्हणून आपल्या ध्येयावर आपलं लक्ष केंद्रित केलं की ध्येय प्राप्त होतं. आजपासून तुम्ही एक लक्षात ठेवा, मी माझ्या जीवनामध्ये रोज अनावश्यक काय काय करतो ज्याचा काहीच उपयोग नाही, काहीच उप-, जे आयुष्य अर्थपूर्ण करत नाही. एकमेकाच्या शर्ट ओढणे, केस केस ओढणे किंवा लावून देणे, भांडणं करणे, याचा काही आयुष्यात उपयोग आहे का? रुसून बसणे, चिडणे, रडणे, अभ्यास न करणे, याचा काही उपयोग आहे का आयुष्यात? किती जणाला मोठं बनायचं आहे आयुष्यामध्ये? काही मोठं हात वर करा.
नाही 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 काही, बस ठीक आहे, ओके. काही जण काय विचार करायचं माहिती काय, त्यानं मोठं बनणार असं तरच मी बनतो, त्यानं केलाय का हातवर तरच करतो. म्हणजे काही जण दुसऱ्याकडे बघून, दुसऱ्याकडे सातत्याने बघून आपलं जीवनाचं वाटचाल करायचा प्रयत्न करतात. तर तुम्हाला सांगत होतो, श्यामची आईचं पुस्तक जर ज्याने वाचलं असेल तर श्यामची आई ला मधला श्याम काय म्हणतो, माझ्या पायाला घाण लागल पदर पसरव म्हणते, पदर पदरा तुझ्या तर पायाचा. तर श्याम काय म्हणते, श्याम ते पायाला घाण लागू नये म्हणून जपतो. तेव्हा त्याची आई काय म्हणते, बेटा श्याम तू जसं पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस ना, तसं मनाला घाण लागू नये म्हणून जप. मनाला घाण लागू नये म्हणजे जपणं म्हणजे काय? ज्यांच्या मनाला घाण लागलेली असते आणि ते घाण तशीच ठेवून मनामध्ये जगतात, ती माणसं मानसिक रुग्ण असतात. ती माणसं नेहमी अस्वस्थ असतात, ती माणसं नेहमी त्रस्त असतात. त्यांचं मन कुठेच लागत नाही. शाळेत आलं तर शाळेत लागत नाही, घरी गेलं तर घरी पण लागत नाही. मनातला मळ काढल्याशिवाय मन स्वस्थ होत नाही, मन समाधानी होत नाही, मन तृप्त राहत नाही, मन एकाग्र होत नाही. आणि मन एकाग्र झाल्याशिवाय अभ्यासा अभ्यास होत नाही. काही जणांचं अभ्यासात मनच लागत नाही. कोणाकोणाचं मन लागत नाही अभ्यासामध्ये? हा, ओके, ठीक आहे, ठीक. अभ्यासात मन न लागण्याचे काय कारण आहेत माहिती आहे काय? प्रत्येकाचं मन लागलेलं असते, पण ते कुठेतरी लागलेलं असते. जिथं लागावं तिथं लागलेलं नसते, हा प्रॉब्लेम आहे. आणि जिथं नको तिथं लागलेलं मन अभ्यासाच्या ठिकाणी आणण्यासाठी असे व्याख्यान ऐकले पाहिजे. चंदारकर सर म्हणाले, युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी दररोज उठल्यानंतर, हे उठल्यानंतर काय, मला जेव्हा जाग येईल आणि वाटलं मला हे विद्यार्थ्यासाठी हे सांगणं गरजेचं आहे, पुन्हा विसरून जाईल म्हणून मी रात्री दोन तीन चार वाजता उठून सुद्धा व्हिडिओ बनवतो. हे सांगितलं पाहिजे, हे सांगणं गरजेचं आहे. आजच वाचनाचं महत्व नावाचा व्हिडिओ बनवला. मला जे जे वाटतं आतून तेव्हा तेव्हा ती गोष्ट मी करत राहतो. काही जणांना वाटतं की हे वेड लागणं आहे. तुम्हाला चांगल्या गोष्टीचं वेड जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत तुम्ही मोठे होतच नाही. असू दे सर. एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला, वाचनाचं वेड लागल्यानंतर काय होऊ शकते.
मी चंदारकर सर आमचे प्राचार्य सर होते. मी बी अर्धापूरच्या शंकरराव चव्हाण महाविद्यालयात असताना ओरिएंटेशन कोर्स म्हणून एक तीस दिवसाचा कोर्स गोव्याला होता. मग त्यांनी मला गोव्याला जायला परवानगी दिली. आता गोव्याला गेल्यानंतर मी संकल्प काय असतो मी तुम्हाला सांगत होतो. तुम्ही जे काही संकल्प जर केला तरच मोठे होऊ शकता. संकल्प शक्ती ज्याच्यासोबत नाही ती माणसं ध्येय साध्य करू शकत नाही. किती जणांनी यावर्षी मेरिटमध्ये येण्याचा संकल्प केलाय बरं? वा, सुंदर. करा, एकमेकाचं बघून हातावर करायचं नसते, आपण केला तरच करायचं असते हातवर. संकल्प करणं म्हणजे काय? मी ही गोष्ट प्राप्त करणार म्हणजे करणार. जगातली कुठली शक्ती मला हा संकल्प पूर्ण करण्याशी असून रोखू शकत नाही असा विचार करणं. प्रतिकूल परिस्थितीला अनुकूल करेलच. संकल्प कोण केला होता? इकडे लक्ष दे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता संकल्प केला होता? स्वराज्य निर्माण करण्याचा संकल्प केला. एके दिवशी संकल्प केला आणि दुसऱ्या दिवशी विसरून गेले का? छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला स्वराज्य निर्मितीचा, स्वराज्य स्थापनेचा, स्वराज्य विकसित करण्याचा जो काही त्यांनी संकल्प घेतला होता आयुष्याच्या शेवटापर्यंत होता तो. आपला संकल्प एकतीस तारखेला होतो, पहाटे उठावं म्हणून, आणि एक तारखेला मरून जाते. कारण बा आपण ते थर्टी फर्स्ट साजरा करण्यामध्ये जागा राहतो आणि पहाटे उठण्याचा विचार मरून जातो. पहिल्या दिवशी मेलेला संकल्प आपल्यालाच, आपलं संकल्प मरून जाणं म्हणजे आपलं यश मरून जाणं आहे. ज्यांचे संकल्प मरत राहतात त्यांचं यश मेलेलं असतं. त्यामुळे संकल्प मरू देऊ नका. मी तुम्हाला मी माझं एक उदाहरण सांगत होतो. मग तिथं गोव्यात गेल्यानंतर मी पहिल्या दिवशी असा एक संकल्प केला की एका महिन्यामध्ये एक पुस्तक लिहीन आणि गोव्याच्या मुख्यमंत्र्याच्या हस्ते प्रकाशित करेल असं परी परिचय देताना सांगितलं मी. लोक तिथले हसू लागले सगळे, येडं झाले काय, डोक्यावर परिणाम तर नसेल. आपल्या डोक्यावर परिणाम झाला असं जर कोणी म्हणत असेल तर समजायचं की आपण चांगल्या मार्गाने चाललेलो आहोत. लक्षात आलं? मी त्या ठिकाणी पहाटे उठायचो आणि पहाटे उठून मी ते लिहायचो. लिहिल्यानंतर गोव्यामध्ये जायचो, पणजी या ठिकाणी ते पुस्तक टायपिंगला द्यायचो. मग परत टायपिंगला तिथं आठ नऊ पर्यंत ते टाईप केलेलं घरी घेऊन यायचो. मग पुन्हा दुरुस्ती करायचो. येईपर्यंत तिथं जेवण्याचं जे माणूस आणायचा ना, गा गाडीमध्ये जेवण आणायचं ते घेऊ घेऊन गेलेलं असायचं. मी काहीतरी घरून नेलेला चिवडा वगैरे खाऊन तसंच झोपायचं. एका महिन्यामध्ये एक पुस्तक लिहिलं ध्येयवेद नावाचं, आणि गोव्याच्या मुख्यमंत्री दिगंबर कामत यांच्या हस्ते ते प्रकाशित मी केलेलं आहे.
मी हे उदाहरण एवढ्यासाठीच सांगितलं, दुसऱ्याला सांगायला काय लागते, आपण काय करता असं जर वाटत असेल म्हणून तुम्हाला सांगितलं. नेट एक्झाम मी पहिल्याच प्रयत्नात पास झालो अभ्यासाच्या बळावर. तुम्ही म्हणसाल की तुम्हाला काय लागले, सगळ्या सुविधा असतील वगैरे सगळं. तुम्ही किती किलोमीटर चालत शाळेला येता? हम्म? एक किलोमीटर, दोन किलोमीटर. काही जणांच्या ऑटो येत असेल ना? हा,
तीन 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 तीन.
काही जण ज्या दिवशी ऑटो येणार नाही त्या दिवशी शाळेला येत नाही. मी म्हणलो काल नाही शाळेला, पोरांना विचारतो मी, नाही सर आज ऑटोच आला नाही. का? किती किलोमीटर आहे? दोन तर किलोमीटर आहे. मग दोन किलोमीटर चालत का आलं नाही? कोण चाललाव? कोणी म्हणेल की ना चाललं तर, अरे चालत चालत का इम्प्रेशन डाऊन होईल. काही जणांना इम्प्रेशनचं एवढं पडलेलं आहे. एका पोराला मी म्हंटल अरे पेरा उठ, अभ्या थोडस तुझा परिचय दे, थोडस भाषण करतोस का? तर चुकलं तर काय होतं बेटा, चुकलं तर अजून शिकशील. नाही सर, लोक हसतात म्हणला. हसलं तर काय होते म्हणलं, इम्प्रेशन डाऊन होते म्हणला. मी म्हणलं तुझं इम्प्रेशन आहे असं कोणी सांगितलं? कल्याणकर सरांनी सांगितलं का? नाही. मग तुला कसं वाटतं इम्प्रेशन आहे म्हणून? माझं मलाच वाटते म्हणला. इम्प्रेशन हे दुबळ्यांचं कधीच नसते. जे घडवून घेत नाही त्यांचं कधीच इम्प्रेशन नसते. जे चुका करत करत शिकतात आणि मोठे होतात त्यांचंच इम्प्रेशन असते. जे चुका होणार नाहीत म्हणून जे घाबरून जे काहीच करत नाही त्यांचं इम्प्रेशन कधीच नसते. एक जण म्हणाला सर मी कधीच घोड्यावर पडलो नाही म्हणला. कस काय रे म्हणलं? नाही पडलोच नाही सर म्हणला, बहादर राव म्हणला मी. कस काय घोड्यावरच बसलो नाही म्हणला कधी. असे काहीच न करणारे बहादर या देशात खूप आहेत. काहीच न करता आपलं कधीच चुकत नाही म्हणतात. केलं तरच चुकते की, लक्षात आलं का? म्हणून जितक्या जास्त चुका होतील तितका जास्त माणूस शिकत जातो. पण एक चूक डबल करायची नाही, किंवा होऊ बी शकते डबल चूक होऊ शकते. एडिसनना विजेच्या बल्बचा शोध लावला. किती वेळ चुकले होते ते? किती वेळ बेटा? मग सांग ना काय होते, चुकलं तर काय? एखाद्या वेळ चुकलं नऊशे नव्याण्णव वेळा. हा, मी म्हणलो अठ्ठ्याण्णव वेळा. सर मी वाचलेल्या पुस्तकात नऊशे नव्याण्णव वेळा आहे तेवढं म्हणायचं. ओके. मग त्यांना पत्रकारांनी विचारलं की नऊशे नव्याण्णव वेळा तुमच्या चुका झाल्या, विजेच्या बल्बचा शोध लागला नाही. एक मिनिट, मी आता पाच मिनिटात थांबतो. ओके, बोलू की थांबू?
पावडे साहेब तुम्हाला सांगतो, त्यांना पुस्तक वाचण्याची एवढी आवड आहे. माझं ध्येयवेध असेल, यशाचा राजमार्ग आहे, त्यांनी तर वाचलेलंच आहे, त्यांच्या सुनानी मुलांनी सुद्धा वाचलेलं आहे. ते असं म्हणतात की तुमचे पुस्तक वाचण्यासाठी आमच्याकडे मी वाचू का तू वाच, अशी असे संस्था चालक आमच्या पाठीशी आहेत, चंदारकर साहेब, पावडे साहेबासारखे, म्हणून आम्ही तुमची त्यांच्या समोर बोलतो. काही जणांना संस्था चालक म्हणजे पोलीसच वाटतात, त्यांना भीतीच कसं काय वाटते की काय नाही, काय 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 कशासाठी भीती, का भीती? अरे आपण रिस्पेक्ट करा, काम करा, संपलं.
मोमबत्ती चावल.
आयुष्यभर काही जण भीतीतच मरत जन्मतात आणि भीतीतच मरतात. ते भीती आयुष्यातली जोपर्यंत जाणार नाही, माणसाच्या प्रगतीला प्रारंभ होणार नाही. भयमुक्त जगा. ओके, तुम्ही निर्भयपणे जोपर्यंत जगणार नाही, तुमच्यातला कॉन्फिडन्स वाढणार नाही. जे घाबरून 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 जगतात ना, ती माणसाचं व्यक्तिमत्व विकसितच होत नाही. याला भी, त्याला भी, त्याला भी, याला भी, त्याला भी, मायला भी, बापाला भी, शेजाराला भी, शेजारणीला भी, मित्राला भी, मैत्रिणीला भी, सगळ्याला घाबरून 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 किडेले होऊन जातात. कारण भय माणसाला दुबळा करून टाकतो. लक्षात, मी सांगत होतो एडिसनचं, तर एडिसनला पत्रकारांनी विचारलं, पत्रकारांनी एडिसनला विचारलं की तुमच्या एवढ्या चुका झाल्या, तुम्हाला काही वाटलं नाही आणि तुम्ही नऊशे नव्याण्णव वेळा चुकलात. ते नाही म्हणले, एडिसन म्हणले नऊशे नव्याण्णव वेळा मी चुकलो नाही, मी नऊशे नव्याण्णव पण शोध लावले. हा, कसं काय? नऊशे नव्याण्णव या मार्गाने गेल्या तर विजेचा बल्बचा शोध लागत नाही, हे मी जगाला सांगितलंय. फक्त याच मार्गाने गेलो तरच विजेचा बल्बचा शोध लागू शकतो. हे तुम्हाला मला कसं सांगता आलं तुम्हाला? वाचनामुळे. काही जण म्हणतात सर आम्हाला बोलता येत नाही, तुम्हाला कसं काय बोलता येत?
दीड दीड दीड.
हे बघा, तुम्ही जितकं जितकं वाचाल तितके तितकं तुमचे शब्द साठा वाढतो, वाक्याचा साठा वाढतो आणि मग वाटते सांगितल्याशिवाय राहत नाही. मग सांगितल्याशिवाय राहत नाही असं जेव्हा वाटते शब्द साठा. बुद्धिमान नाहीत असं होत नाही तुम्ही अर्थ, तुम्हाला बोलता येत नाही, ज्याच्याकडे स्टेज करेज नाही त्याला त्यांना याचा अर्थ तो बुद्धिमान नाही असं होत नाही. त्याच्याकडे फक्त शब्दसंग्रह कमी आहे, वाक्याचा संग्रह कमी आहे. ते बघा, I S अधिकारी असतात. I S अधिकारी नांदेडला समजा एखादा कलेक्टर आला, तो केरळचा आहे, आंध्राचा आहे, त्याला पहिल्यांदा मराठी बोलता येत नाही.
काहीतरी काहीतरी तुटक तुटक काही वाक्य बोलतात ते, एक एक वाक्य किंवा वाचून सांगतात. म्हणजे याचा अर्थ ते बुद्धिमान नाहीत का? आहेत ना, म्हणून तर आहेच झाले. फक्त त्यांच्याकडे काय नाही, शब्दसंग्रह नाही, मराठीचा वाक्याचा संग्रह नाही, म्हणून त्यांना बोलता येत नाही. मग ते वाढवत वाढवत नेतात. तसं तुम्हाला जर शब्दसंग्रह वाढला, वाक्यसंग्रह झाला, वाचन वाढला तर तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध होऊ शकते. शेवटचा एक मुद्दा सांगतो आणि थांबतो, ते म्हणजे तुम्हाला लक्षात कसं ठेवावं. वाचलेलं लक्षात राहत नाही म्हणता ना, लक्षात राहण्यासाठी काय केलं पाहिजे? लक्षात कधी राहते माणसाच्या माहिती आहे का? जे समजतं ते लक्षात राहते, जे समजते ते लक्षात राहते, जे समजते आकलन शक्ती म्हणतात त्याला. त्या शब्द आणि तुम्हाला एखादा उत्तारा समजून घ्यायचा असेल तर काय करायचं, प्रत्येक शब्द समजून घ्या. या एखादा समजा मराठीचा एखादा धडा आहे आणि एक उत्तारा तुम्हाला पाठच समजूनच घ्यायचा आहे, तर त्याआधी ते प्रत्येक शब्द काय म्हणतो समजून घ्या, वाक्य काय म्हणते समजून घ्या, वारंवार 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 ते वाचा आणि प्रत्येक गोष्ट महत्वाची आहे म्हणून वाचा. जेव्हा एखादी गोष्ट आपण महत्वाची आहे म्हणून वाचतो ती आणि हीच परीक्षेत येणारच आहे, ही मी याचं उत्तर लिहिणारच आहे, या उत्तराची सुरुवात अशी राहणार आहे, मध्ये असा राहणार आहे, शेवट असा राहणार आहे, अशा पद्धतीने सातत्याने तुम्ही चिंतन मनन करा, वाचन करा, मग ते वाचलेलं लिहून काढा, सराव करा. माणूस सरावानं राव बनतो आणि हे सरावानं राव बनण्यासाठी तुमचं हे वाचन वाढलं पाहिजे. मी मित्र या ठिकाणी तुम्ही इतकं शांततेनं ऐकून घेतलात आणि माझं या ठिकाणी मला चंदारकर सरांनी प्रशांती वाचनालयाने बोलवलं. त्यांनी जे पुस्तकासाठी जे या ठिकाणी अवांतर पुस्तक वाचावं असं वाटत असेल, या परीक्षा पद्धतीतही थोडा बदल होणं गरजेचं आहे. काय झालं माहिती आहे काय, आम्ही बुद्धिमान कोणाला समजायला माहिती आहे काय, जे फक्त अभ्यासक्रमाचं पुस्तक वाचते, लक्षात ठेवते, पाठ करते, उन्हाळ्यात विसरून जाते, ते बुद्धिमान आहे. फक्त कागदावर ज्याला मार्क जास्त आहे ते हुशार आहे असे आमची परीक्षा पद्धती सांगते, आमची शिक्षण पद्धती सांगते. त्यामुळं परीक्षा पद्धतीतही बदल झाला पाहिजे. अवांतर पुस्तक घरातले सुद्धा म्हणतात ते काय वाचायला, ते अभ्यासक्रमाचं होय काय, नव मग वाचू नको, अभ्यासक्रमाचं बघ, कारण मार्क घेतलं तरच मोठं होता येते. हा संस्कार आमच्यावर इथली शिक्षण पद्धती करते आणि इथली परीक्षा पद्धती करते. त्याच्यामुळं पोरं फक्त स्वार्थी बनत आहेत, स्वार्थी, फक्त स्वार्थी बनत आहेत. अभ्यासाचंच अभ्यासाचं. जोपर्यंत अवांतर पुस्तकं तुम्ही वाचा, वाचायची गोडी लावून घ्या, तुम्ही मोठे बनाल. एवढं बोलतो. मला बोलवल्याबद्दल चंदारकर सरांनी आपले सगळ्यांचे आभार मानतो.
ज्यांना ज्यांना.